मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची पहिली सुनावणी kej कोर्टात काही दिवसांपूर्वी पार पडली असून 26 मार्च रोजी पुढील सुनावणी आहे. मात्र पुढच्या सुनावणीच्या आधीच एक मोठी खळबळ उडवणारी घटना समोर आली. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी ज्या न्यायाधीशांसमोर होते त्याच न्यायाधीशांनी निलंबित पोलीस उपनिरीक्षक rajesh patil आणि याच हत्याकांडामुळे सक्तीच्या रजेवर पाठवलेले पोलीस निरीक्षक prashant mahajan यांच्यासोबत होळी साजरी केली. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी याबाबतचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले आणि संतोष देशमुखांना न्याय मिळणार तरी कसा हा प्रश्न अगदी गडद झाला. ज्या प्रकारे संतोष देशमुखांची निर्घृण हत्या करण्यात आली त्यामुळं आधीच महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. त्यातच आता थेट न्यायाधीशच गळ्यात गळे घालून आरोपींसोबत होळी खेळत असतील, एकमेकांवर रंग उधळत असतील तर न्याय कुणाकडे आणि कसा मागायचा हा सवाल आता उपस्थित होतोय. हे प्रकरण नेमकं आहे तरी काय, सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहता hello maharashtra. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी kej येथील मकोका जलद गती न्यायालयात सुरू आहे. न्यायाधीश sudhir bhajipale यांच्या न्यायालयासमोर हे प्रकरण सुरू आहे. न्यायाधीश sudhir bhajipale हे kej येथील साईनगर पूर्व भागातच राहतात. ज्या पोलीस अधिकाऱ्यांना सहआरोपी करण्याची मागणी केली जात आहे त्यापैकी kej येथून बदलून बीडला गेलेले पोलीस निरीक्षक prashant mahajan तसेच आरोपी सोबत एका हॉटेलात चहा पिणारे आणि सध्या निलंबित असलेले पोलीस उपनिरीक्षक rajesh patil यांनी शुक्रवारी न्यायाधीश sudhir bhajipale यांच्यासोबत धुळवड साजरी केली. ते एकत्रित रंगाची उधळण करतानाचे फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झाले. या फोटोमुळे न्यायाधीशही वादात सापडण्याची चिन्ह आता दिसू लागलेत. सामाजिक कार्यकर्त्या आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सातत्याने आवाज उठवणाऱ्या अंजली दमानिया यांनी ट्विट करत न्यायाधीशांना खडे बोल सुनावले, तसेच काही फोटोही शेअर केलेत. अंजली दमानिया यांनी ट्विट करत म्हटलं, हे फोटो तपासा आणि खात्री करा. मला मिळालेल्या माहितीप्रमाणे संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे निलंबित पोलीस उपनिरीक्षक rajesh patil व याच हत्याकांडामुळे सक्तीच्या रजेवर पाठवलेले पोलीस निरीक्षक prashant mahajan हे धुळवडीला रंगाची उधळण करून आनंद साजरा करताना दिसत आहेत. पण कोणाबरोबर? संतोष देशमुख हत्याकांडाची सुनावणी करणारे जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश sudhir bhajipale यांच्यासोबत रंगाची उधळण करताना दिसत आहेत. आता यांचे जर आरोपीला वाचवणारे हे निलंबित अधिकारी त्यांच्यासोबत केस चालू असताना जज होळी खेळत असतील तर हे खूपच चुकीचं आहे, असं ट्विट अंजली दमानिया यांनी केले. अंजली दमानिया यांनी जजला हटवण्याची मागणी केली. खंडणीचा जेव्हा कॉल करण्यात आला होता तेव्हा तिथं rajesh patil हा अधिकारी उपस्थित होता, तर prashant mahajan याने आरोपींना अनेक वेळा मदत केली आहे. हे दोघेही kejच्या न्यायाधीशांसोबत धुळवड साजरी करत असतील तर हे धक्कादायक आहे.
जजला कोड ऑफ कंडक्ट असतो, तशा प्रकारे त्यांना वागावं लागतं. त्यांच्या हातात पूर्ण सुनावणी आहे. असे जर अधिकारी लोकांच्या मनात शंका निर्माण होऊ नये म्हणून कोड ऑफ कंडक्ट प्रमाणे वागणं अपेक्षित आहे. तसं न झाल्यामुळं आत्ताच्या आता या प्रकरणातून न्यायाधीश sudhir bhajipale यांना हटवण्यात यावं आणि त्या ठिकाणी दुसऱ्या न्यायाधीशांना अधिकार देण्यात यावे अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली. आता राजेश पाटलांवर निलंबनाची कारवाई का करण्यात आली ते जरा बघूयात. तर rajesh patil यांच्यावर आरोपींसोबत संगनमत साधल्याचा आरोप आहे. जेव्हा संतोष देशमुख यांचं अपहरण झालं त्यानंतर मस्साजोगचे सगळे ग्रामस्थ मिळून त्यांचा शोध घेत होते. मात्र हे शोधकार्य सुरू असताना बरोबर अपहरणानंतर 3 तासातच PSI rajesh patil यांना संतोष देशमुख यांचा मृतदेह सापडला. त्यावेळी अख्खं गाव मिळून शोध घेत असताना बरोबर राजेश पाटलांनाच त्यांचा मृतदेह सापडला. यावरून या घटनेची त्यांना पूर्वपासून माहिती होती असाही संशय व्यक्त केला जातोय. त्यातच भर म्हणजे आरोपी विष्णू चाटे यांच्या कार्यालयातील 29 नोव्हेंबर 2024 मधील एक CCTV footage समोर आला. त्यात वाल्मिक कराडसह rajesh patil दिसून येतोय. त्यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्येच्या एक दिवस अगोदर म्हणजे 8 डिसेंबर 2024 रोजी rajesh patil यांची kej येथील एका हॉटेलात आरोपी सुदर्शन घुलेलाही भेट घेतल्याचा आरोप आहे. त्याचेही CCTV footage समोर आले, त्यामुळं त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात rajesh patil यांच्या चौकशीची मागणी सुद्धा तेव्हापासून सुरू आहे. दुसरे सक्तीच्या रजेवर पाठवलेले केसचे पोलीस निरीक्षक prashant mahajan यांच्या भूमिकेवरही संशय आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात prashant mahajan यांच्या भूमिकेवर आणि तपासात हलगर्जीपणा केल्याप्रकरणी सुरुवातीपासूनच संशय व्यक्त केला जात होता, म्हणूनच त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं होतं. अशा दोन्ही संशयित आरोपींसोबत धुळवड साजरी केल्यामुळं जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश sudhir bhajipale यांच्या अडचणीत वाढ झाली. यापूर्वी बीडची पोलीस यंत्रणा walmik karad आणि तिच्या गँग पुढं पायघड्या घालते हे तर स्पष्ट दिसतच होतं. मात्र आता ज्यांच्याकडून संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला न्यायाची अपेक्षा आहे ते न्यायाधीश सुद्धा आरोपींसोबत रंगाची उधळण करत असतील, धुळवड साजरी करत असतील तर संतोष देशमुखांना न्याय मिळणार तरी कसा, हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? ज्या प्रकारे संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि संपूर्ण महाराष्ट्रात जी संतापाची लाट आहे ते बघता जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश sudhir bhajipale यांनी संशयित पोलिसांसोबत धुळवड खेळणं योग्य आहे का? न्यायाधीशांच्याच अशा वागण्यानं संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय मिळेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.